गुरुवारी गुरुपौर्णिमा, चार गुरुवार करा स्वामी सेवा, कृपा होईलच विश्वास ठेवा. नेमके काय करावे तर आजच्या व्हिडिओत आपण बघूया. गुरुवार एकोणावीस जून दोन हजार पंचवीस ते गुरुपौर्णिमा या कालावधीत चार गुरुवारी चार गोष्टी आवर्जून कराव्यात. स्वामींची कृपा होईल असा विश्वास ठेवायला हरकत नाही. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मित्रांनो, आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चार गुरुवार स्वामींची सेवा करून स्वामींची कशी कृपा मिळावी आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चातुर्मासा सुरू झाल्यानंतर पहिलीच पौर्णिमा असते. यामुळे या दिवसाचे महत्त्व अनेक पटीने वाढते. गुरुपौर्णिमा हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. भारतात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि श्रद्धापूर्वक साजरी केली जाते. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जाणारी वंदनीय व्यक्ती. गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याची सुवर्ण संधी आहे. चार गुरुवार श्री स्वामींची सेवा करावी आणि कायमस्वरूपी स्वामींची कृपा किंत होण्याची संधी गमावू नये असे सांगितले जाते. गुरुवार हा गुरुतत्वाला समर्पित वार आहे. या दिवसावर गुरुग्रहाचा अंमल असतो. यंदा गुरुवार दहा जुलै रोजी दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे. बुधवार नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी आषाढ पौर्णिमा सुरू होत आहे. तर गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी आषाढ पौर्णिमेची सांगता होत आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची पद्धत असल्यामुळे आषाढ गुरुपौर्णिमा गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी करावी असे सांगितले जाते. अगदी प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीत गुरुपौर्णिमा साजरी करण्याची पद्धत आहे. प्रत्यक्ष दत्तावतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हजारो भाविकांचे सद्गुरू आहेत. सद्गुरूंची सेवा करून त्यांची कृपादृष्टी, शुभाशीर्वाद आणि पुण्यप्राप्ती करता येऊ शकते. गुरुवार एकोणावीस जून दोन हजार पंचवीस ते गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस असे चार गुरुवार स्वामींची विशेष सेवा करा. यामुळे अशक्यही शक्य होण्याचा आत्मविश्वास प्राप्त होऊ शकेल. नेमके काय करावे, कसे करावे जाणून घेऊया. चार गुरुवार स्वामींची सेवा कशी करावी? गुरुवारी आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे विशेष पूजन केले जाते.
त्यामुळे गुरुवारपासून स्वामी सेवेस प्रारंभ करता येऊ शकेल. अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा. गुरुवार एकोणावीस जून दोन हजार पंचवीस ते गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत चार गुरुवार येतात. या सगळ्या गुरुवारी शक्यतो एकसारखी स्वामी सेवा करावी. अनेकदा धकाधकीच्या काळात सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्राचे जप, स्तोत्रांचे पठण किंवा श्रवण करा. चार गुरुवार चार गोष्टी आवर्जून करा. गुरुवार एकोणावीस जून दोन हजार पंचवीस ते गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत चार गुरुवारी चार गोष्टी आवर्जून कराव्यात. एक म्हणजे घराच्या घरी घरच्या घरी स्वामींची विशेष पूजन करावे. स्वामींची पूजा करत असताना आवर्जून पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश करावा. दुसरं म्हणजे पिवळ्या रंगाचे पेढे, मिठाई स्वामींना अर्पण करावी आणि प्रसाद म्हणून वाटावे. आणि तिसरं म्हणजे स्वामी स्वामींचा सर्वात प्रभावी तारक मंत्र, स्वामींच्या अन्य मंत्रांचा जप, स्वामींचे श्लोक, स्तोत्र पठण याचे पठण करावे. शक्य असेल तर एक माळ जपमाळ म्हणजेच एकशे आठ वेळा तारक मंत्राचा जप करावा. चौथं म्हणजे स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेणे. याशिवाय शक्य असेल तर सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेस स्वामींची आरती करावी. सकाळी शक्य झाले नाही तर तिन्ही सांजेला दिवे लागणीला प्रदोषकाळी स्वामींची आरती करावी. या गोष्टी करणार असल्याचा संकल्प घ्यावा. गुरुपौर्णिमेला संकल्पपूर्ती झाली की स्वामींचे मनापासून आभार मानावेत, ऋण व्यक्त करावे. या संकल्पात अनावधानाने काही कमतरता राहिल्यास किंवा करताना काही चूक झाल्यास स्वामींसमोर क्षमा याचना करावी. चार गुरुवारी या चार गोष्टी करणे कठीण नाही. चार गुरुवार स्वामी सेवा करणे शक्य झाले नाही तर चार गुरुवार अशा प्रकारे सेवा शक्य झाली नाही तर गुरुपौर्णिमेला हीच सेवा संपूर्ण दिवस करण्याचा संकल्प घ्यावा आणि तो पूर्ण करावा. तसेच गुरुपौर्णिमा या दिनाच्या औचित्य साधून स्वामी चरित्र, गुरुलीलामृत यांचे पारायण करावं, तसा संकल्प करावा. या दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धत यांचा न चुकता अवलंब करून पारायण पूर्ण करावे आणि ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. पण एकदा संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नये. अगदीच काही नाही, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा यथाशक्ती जप अवश्य करा. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना काय ध्यानात ठेवावे? आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने या गोष्टी कराव्यात. मनापासून सेवा करावी, सेवेत खंड पडू देऊ नये. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळं करावं.
तुमची सुरू असलेली स्वामी सेवा कायम ठेवावी. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण जर सेवेकरी असाल तर अशा प्रकारे तुम्ही स्वामींची चार गुरुवार सेवा करा आणि इच्छित फळ मिळवा. जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.